क्रीडा क्षेत्रात हारजीत होत असते. मी हरलो, मी जिंकलो त्यापेक्षा मी लढलो यावर विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावे. स्पर्धेत भाग घेणे महत्त्वाचे असते, त्यामुळे जीवनात येणाऱ्या समस्यांना सामोरे जाण्यास सहजता येते, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य सुरेश हर्षे यांनी व्यक्त केले आहे. ते काळी माती या ठिकाणी आयोजित अटल जिल्हा क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवात बोलत होते. या प्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य सुरेश हर्षे, उद्घाटक म्हणून सरिता हरिणखडे, प्रमुख पाहुणे पंचायत समिती सभापती राजेंद्र गौतम, उपसभापती नोहरलाल चौधरी, दीपप्रज्वलक सरपंच शीला पुरुषोत्तम चुटे, पंचायत समिती सदस्य शीला ब्राह्मणकर, उपसरपंच प्रशांत बाहेकार, कृष्णकुमार मेहेर, कृषबाचे संचालिका शशिकला दोनोडे, मुख्याध्यापक जी टी रहांगडाले, भातगिरणी संस्थेचे संचालक धनराज गिरेपुंजे, माजी उपसरपंच महेंद्र रहांगडाले, डॉक्टर आशिष गुप्ता, भास्कर पटले, सेवा सहकारी संस्थेचे संचालक राजीव फुंडे, केंद्रप्रमुख डी एस ढबाले, सुनील बोपचे, पाथोडे, डॉक्टर उके, सरपंच दुर्गा पटले, होमेंद्र खोब्रागडे, लोकेश कुरंजेकर, रीना फुंडे, हेमलता उईके, माया सोनवाने, अनिल कटरे, कौतुका कांबळे प्रामुख्याने उपस्थित होते. ग्रामीण क्षेत्रातील विद्यार्थी देशाचे नेतृत्व करू शकतो, त्यांना भविष्यात उंच भरारी घेण्यासाठी अटल क्रीडा महोत्सवाचा सिंहाचा वाटा राहणार, असे मत सरपंच शीला चुटे यांनी व्यक्त केले आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. प्रस्तावना जी टी रहांगडाले यांनी केली. प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.